हा. हाय, राम राम जी. हा बघा, चाललंय बघा काम मस्त पैकी. कपडे धुवायचं, कपडे धुते कपडे. काय करायचं, पाणी आलं की लगेच असं वाटतं सगळी कामं होत, कामं होत नाहीत. त्याने आहे ना, हे काय आपण कपडे धुतल्यात वरती जात, हे सगळी धुतली बघा कपडे. आणि आता ह्या का ही धुवायला लागली, मोठी मोठी कपडे हे बघा. आहे का मोठी मोठी कपडे धुवायला लागले. बाहेर पण दाखव, बाहेरचं वातावरण बघा. रोहन दाखव बघा बाहेरचं वातावरण. हा, बघ. चला आता ही काय लागली कपडे धुवायला मस्त पैकी. भेटू आपण लगेच पुढं. हा, शेवायची खीर. हाय, राम राम जी. चला मस्त पैकी हो का, आता आंघोळ झाली, कपडे धुतली सगळी, आंघोळ झाली. आता बनवणार आहे. कपडे धुवून धुवून आहे ना लय जीव थकून गेला. हा, तर आता आहे ना मस्तपैकी शेवायाची खीर बनवणार आहे दुधातली, तूप टाकून. हा, तर चला दाखवते तुम्हाला नाश्त्याला खीर बनवते मी शेवायाची. हा, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. काल संध्याकाळचा रात्रीचा व्हिडिओ काय येत नाही तुम्हाला, तुम्हाला माहिती ना काय येत नाही. दोन्ही पोरं आहेत ना नाईटला जातात, नाईटमध्ये म्हणजे रात्रपाळी त्यांची चालू झाली, दुपारी 2 ते रात्री 2 वाजेपर्यंत. तर पोरं जेवढी पण दिसतात ना 2च्या आधीच दिसतात, म्हणजे सकाळ सकाळ आता दिसतात. रात्रीच्या व्हिडिओ, रात्री व्हिडिओच नाही करत मी, पोरं नसतात मग त्याच्यामुळं काही व्हिडिओ करत नाही मी, है ना. तर आता आहेत सगळे दोन्ही पोरं आहेत हो का. हाय कर दे रोहन, रिशू. हा, दोन्ही पोरं दिसतात सकाळ सकाळ आता, आता कारण दोघांची रात्रपाळी चालू आहे. तर चला ह्याच गोष्टीवर आता मी बनवती मस्तपैकी शेवयाची खीर. हा, आपल्याकडे हेच असतं. हा, दुसरं काय कंटेंट नाही माझं, हेच आहे आपलं. काय बनवती, काय खाते, काय पिती, काय पोरांचं चाललंय, काय माझं चाललंय, हेच है ना. चला तर मग बनवते मी खीर, कारण लय थकल्यागत झाले ना, त्यामुळे जोरात पण बोलत असेल बरं का. जोरात सुद्धा बोलत असेल कारण लय थकावट आलेली आहे. चला तर मग आता मी दाखवते, जास्त काय बोलत नाही तुम्हाला, सरळ खीर दाखवते थोडीशी. तर चला आता मस्त पातेलं ठेवलेलं आहे स्टीलचं आणि तूप घेतलेलं आहे. आता मी टाकून घेते तूप. चला आता मस्तपैकी साखर टाकून घेते आम्ही.
साखर टाकून घेतलेली बरं का. हा, थोडंसं दूध मी माझ्यासाठी पण ठेवलंय, चहा बनवणार आहे, कारण मला आहे ना सकाळ सकाळ चहा लागतो. आता सकाळ तरी कुठला, लय उशीर झालाय, 10, 9, 10 वाजले असतील है ना रे. पोरं नाईट करून आलती ना, रात्रपाळी करून आलती, त्यांनी काय पोरं काय लवकर उठले नाहीत. आणि माझं बाहेर काम चालू होतं, कपडे धुवायचं, कुठं भांडी घास, कुठं झाडून काढ. मग आता ही पोरं मनाने का उठली माहिती का, जेव्हा पाणी आलं ना तेव्हा पोरं उठली. मग पोरं उठल्याच्या नंतर आता आंघोळ्या केल्या त्यांनी, आंघोळ्या फ्रेश झाली, आंघोळ्या केल्या. आंघोळ केल्याच्या नंतर आता म्हणले मम्मी दूध, तर म्हणलं दूध नाही असतं, मला मी खीर देणार आहे शेवयाची. तवर माझं बाहेरचे कपडे कपडे सगळं झालं. आता ते उठले, 10 वाजले असते तर 9, मला माहिती. तुम्ही म्हणत असाल की एक एक शब्द डबल डबल बोलते, तर मला आहे ना असं वाटतं की तुम्ही ऐकताय का नाही काय माहिती, त्याच्यामुळे मला डबल डबल बोलते मी बरं का. हा, असं वाटतं माझं समजतंय का नाही तुम्हाला बोललेलं काय माहिती, कशी बोलते मी कशी नाही, त्याच्यामुळे मी डबल बोलते एखादा शब्द. हा, तर घ्या समजू ना. चला आता मी आहे ना साखर टाकली, शेवया टाकल्यात, आता आपण टाकणार ह्याच्यात मस्तपैकी पार्ले बिस्किट थोडंसं. चला आता हे बघा मस्तपैकी स्पेशल दूध आणि दुधातली खीर शेवया टाकून, तर त्याच्यात आता पाणी फक्त एवढं मिक्स केलंय मी की हे ना पार्लेचे बिस्किट आहेत, हे बघा पार्ले बिस्किट. तर हे पार्ले बिस्किट थोडंसं टाकायचं, फ्लेवर जरा चांगलं येतं त्याच्यामुळं, दुसरं काय नाही. तर आता आपण बिस्किट टाकलेलं आहे, तेवढंच पाणी घेतलंय जेवढं बिस्किट घोळलंय बरं का मी, नाहीतर मग हे दुधातलीच आहे बघा खीर. काय टाकायचं नाही ह्यात, म्हणजे कसं काय एवढं काय लय स्वाद टेस्ट नाही करायचं आपल्याला, आपल्याला फक्त पोरांना जसं दूध द्यायचं ना त्यात थोडंसं हे मिक्स करायचं, दुधाचा एक टाईप पोरांच्या पोटात गेलं म्हणजे बाद झालं. तर चला आता माझा चहा सुद्धा चालू आहे इथं. हा, मला चहा लागतो सकाळ सकाळ, तर माझा चहा आणि पोरांची खीर. तर कसं वाटलं चला आता झाल्यावरच दाखवते मी. चला आता ह्या का मस्तपैकी आपली खीर ओके मध्ये तयार झालेली आहे. कशी वाटली खीर, कशी वाटली? छान वाटली ना, ब्राऊन ब्राऊन कलरची, एकच नंबर म्हणतोय रिशू. चला आता रिशू एक नंबर का म्हणतोय माहितीये का, की तयार खीर झाली आणि मम्मी काय अजून देईना, तर मी वाढते त्यांना देते. तर चला मस्तपैकी हे बघा खीर तयार आहे का, खीर तयार आहे आणि पोरांना दिली. आता जसं आपण दूध देतो रोज तसंच खीर हे बनवलं जरा, दुसरं काय नाही, दूधचाच एक प्रकार आहे. तर या सगळ्यांनी एका पोरांना आता नाश्त्याला हे नाश्ता करून त्यांना जायचंय बाजारात, बाजार आणायचा आज. दोघंच जाणार आहेत बाजार आणायला, तर हे जरा पिऊन जात्याल.
है ना? हो का? बघा, असं थोडंसं काहीतरी वेगळं करायचं हो, दुसरं काय तवा. एकदा रोज रोज दूध पिऊन सुद्धा पोरांना कंटाळा येतो ना, तर असं वेगळं करून द्यायचं जरा. हे का दोन्ही पोरं बसल्यात. हे माझी दोन्ही पोरं आहेत बघा, हे बारक, हे मोठं. हा, पण आईला पोरच आहे, किती मोठी हो लहानच वाटतात, वाटतात ना? है ना? है ना रिशू? है ना रोहन? हा, तर त्याच्यामुळे आहे ना आईला किती पोरं मोठी झाली तरी लहानच वाटतात. तर चला आता हे काय बसले, एक जण तर आलं बरं का, एक मांजर तर आलं, एक बोका यायचा राहिलाय अजून. एक बोका आता येईल, एक बोका येऊन बसलेला आहे. हा और चला तर घ्या काळजी. आता मी आहे ना हे छोटासा व्हिडिओ करते आता मी अपलोड. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी अजून काहीतरी झणझणीत काहीतरी रेसिपी घेऊन येणारच आहे मी. हा, तर घ्या सगळ्यांनी काळजी. बाय कर देव रे.
बाय बाय.
कैसा हो गया एक बार बताइए रे, कसं बनलंय? छान बनले ना? हा, मी चांगलं बनवते, छानच बनवते, मस्त आहे ना? चला घ्या सगळ्यांनी काळजी.